नमस्कार मित्रांनो, मी SANDEEP GHARAT. आज कंटेंट आहे चांगला आहे, रेसिपीचेच आहे कंटेंट पण चांगलं आहे. आयो बनवते भालावाचे समुद्रे खुबे. हे बघा, आयो आता धुवायला सुरुवात करते. आयोने एकदम साफ केलं. आता ते किती वेळा धुले सर? या
चार याला झालं ते.
चार वेळा धुलं. पूर्ण चिखल काढला ना तो.
हं, सफेद झालं.
हां, आता सफेद व्हाईट झालं ना ते पूर्ण. आता काय करणार?
पाणी टाकायला लागलं.
आता थोडं पाणी टाकून काय करणार?
उकरायचं यावर उकरू का या चुलीवर नाही.
उकळायचं, चुलीवर उकळणार. आयोने झाकण दिलं त्याच्यावर का लवकर उकाला येईल, म्हणजे पाणी लवकर गरम होते, वाफ बाहेर गेली नाही तर. नाही बरोबर नाही, लवकर शिजतील ते.
हं.
ये अर्ध याच्यातच शिजतात ते उकलूनच. मग नंतर का फोडणी देतात का खाली फक्त?
हां, फोडणे लसूण बिसून लागल हो.
फोडणी देतात. अजूनही उतरवून आणलं आहे, थंड पण झालं ते. उकालतो आता. काढता ना हे एक एक ते कशात ते
हं. गोल हे खाली.
ते आतमधले गोले काढते आहे आता. ते विघ्नेश पण ते साफ करायला आलाय, काढतोय गोला. निघतात ना?
हं.
निघतं.
काढलं का पटापट काढ. विघ्नेश उगा उगाडता ना विघ्नेश उगारला. आणि भाची पण आली माझी, ती रेसिपीसाठी लसूण निवडते. हंसिका पाटील अशी.
त्याला ते गाणे.
आता ते लसूण निवडतात तोपर्यंत करतात तोपर्यंत हंसिका पण आली. आमच्या पेरू व पेरू पिकलं, ते दोन पेरू काढतोय खावाला.
मस्तपैकी पेरू आहेत. वाटण्यासाठी खोबरा भाजायला टाकलाय. पेरू वगैरे धुवून झालं. थांब, पेरू धुते साफ.
आपल्या शेतात कुत्र्याला कोणी नेला वाटतं.
थांब, डिश करतो. प्लेट. सुरी काय? सुरी थांब घेते. थांब थांब थांब.
हे तसं करू नको, असं बोल.
पेरू मस्त मोठे आले.
कोण आलता?
पेरूच्या आट्या कमी आहेत ना, मात जास्त आहे बघ. मस्त आहे, चांगला पेरू आहे ना. हंसिका घे. आहे तुला नंतर घेतो.
नको.
सर्व काढून झाले, इतके गोले झाले बघा. पाव किलो जास्त, पाव किलो जास्त होतील, अर्धा किलो कमी आणि पाव किलो जास्त आहे असं. कांदा कटिंग चालू आहे, वाटण वाटून झालं. किती कांदे लागतात त्याला?
बरं झालं. एक असलं दोन असलं तरी बस होते.
मोठे साधारण दोन मोठे ना, दोन कांदा.
हम्म. याला लसूण जास्त लागते.
लसूण आणि कांदा जास्त लागतो ना.
हम्म.
मग आता फायनली एकदा धुते आहे. काही लोक उकरत नाही, क कटिंग करतात ना आय, पण ते कटिंग केलेलं कच्चेच ना,
हा. नाही, कधीच. पण ते पोराला जर जाताना ते रक्तांचं ते रगत नाही गेला पाहिजे त्याच्या बाजूला.
कच्चेच जळ जाताना आणि कच्चीच बाजूला. सिलेंडर गॅस चालू केला, ठेव. किती कमीत कमी एक वाटी तेल आहे ना, छोटी वाटी असेल एक वाटी तेल.
हम्म.
मग आता काय टाकणार? कांदा.
कांदा.
टाक.
हम्म.
गरम झालं ना, आवाज येते, आज आवाज येते, गरम झाला तेल, गरम झाला पाहिजे होता ना.
मग.
मग ते तेल झालंय गरम, आवाज येतोय त्याने याच्याबद्दल पली यो कसं आहे, लाल होतं ते एक घाटलीत पाहिजे का.
हम्म.
वाटण्यात काय काय टाकलं? खोबरा, टॅमॅटो आणि कोथिंबीर ना, दुसरं काय नाही ना.
कोथिंबीर.
आणि काय मिरची टाकली ना, लाल मिरची, लाल मिरची टाकली. नॉर्मल ब्राऊन झालाय ना.
हम्म.
पूर्ण लाल झालं पाहिजे का? का साधारण ब्राऊन?
लालच झालं.
कांदा शिजला का त्याचा आकार कमी होते बघा ना.
हां.
आम्ही कुठं टाकला तर कधी वाटत होता, आता कमी झाला थोडासा. आता तेल जास्त वाटतंय, कांदा कमी वाटतोय, म्हणून ते कांदा आयोनी जास्त दोन कांदे घेतले, म्हणजे जास्त मोठे नाही जास्त छोटे नाही, मीडियम साईजचे दोन कांदे घेतले. कांदा लाल झाला आहे, ब्राऊन झाला पूर्ण त्याचा. तर अद्रक लसूण पेस्ट टाकते आयो.
एक चमचा.
तर अद्रक लसूण पेस्ट शिजलं आहे. आता मसाला किती चम्मच?
दोन बारके.
छोटं दोन चम्मच, म्हणजे आपला मोठा चम्मच असतो ना त्या ते दीड चम्मच होणार. आणि हळद
एक चमचा, एक चमची नाही, अर्धाच टाकते.
अर्धा चम्मच हळद. गॅस स्लो केला थोडा, पण मसाला जलेल. अजून त्याला खोबरं पण नाही टाकला तर वास किती भारी येते एकदम.
त्याला खोबरा टाकते.
आता खोबरा टाकते वाटण. खोबरा वास आला, खोबऱ्याचा वास आला आहे मस्त पैकी. ते गाठली का अशा मारतात?
शिजायला पाहिजे ना.
शिजायला पाहिजे आणि खाली लागायला नाही पाहिजे ना म्हणून.
हम्म. लागला नाही पाहिजे हो खाली, म्हणून तो घातलं.
हां, आता करपल्याचा वास येतो त्यांना. आणि हा कोदान याला बोलतात ना, तो पूर्ण शिजला पाहिजे ना.
हम्म.
मिक्स झाली चटणी.
आता
आता खुबे टाकतो बाबा.
दुसरी किसमें है.
ते काय शिजलेलं आहे आता या बस झालं. खोबरं जास्त झाला नाही,
खोबरं वगैरे मस्त मस्त झाला.
मस्त लागतील पण.
वास भारी एकदम, एक नंबर येतो. पाणी किती लागणार त्याच्यात आयो?
थांब, पाणी सोडतील नाही ती आता.
आता पाणी म्हणजे ते खुबे पाणी सोडतात का ते?
हे बघ वाफण, हे बघ,
वाफण होतात. वास तर एक नंबर येते, मस्त पैकी वास वास येतो थोडासा.
हे बघ सोडताना पाणी अजून या
एक ग्लास पाणी घेतलेला, त्याचं फक्त अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. अर्धे ग्लासान किती पाणी झालं बघा, पूर्ण हे झालं. पण ही रेसिपी कशी ड्राय रेसिपी, पूर्ण सुकी पाहिजे रेसिपी, तरच खायला मजा वाटते.
मीठ घेते जरा
त्यानंतर थोडासा सुगंधासाठी गरम मसाला टाकतो आहे. तर पाणी टाकलं त्याच्यामध्ये. पाणी का टाकलं?
आणि जिरं सगळे जरा
जिरं सगळे करा हो.
आई
ही घाल सदी दे सदी घाल.
बस
मीठ किती टाकते जरा आता?
अंदाजे टाकते.
समुद्र या समुद्री मीठ आहे का बारीक मीठ आयोला जमाने अंदाज नाही भेटत. काय समुद्री मिठाचं जेवण बनवते पूर्ण नॅचरल. आयोडीन बियोडीनचं नाही, आयोडीनच्या नावाखाली धोकेबाजी असतं माहीत आहे ना.
मस्त झाला नाही पण आता सुका. हा कोथिंबीर टाकते, शिजलेलं होतं इथे.
आवाज तर बारीक बुरबुर येतो. कोथिंबीर
कोंबडा माणसाची हे ना हे टाकते. हे
अशी कोथिंबीर. ओके, ती ती नको ती.
घे खा आता सुका.
गॅस थोडा सोला धीम धीमा केला, म्हणजे स्लो केला थोडा गॅस.
लागल बुंदाला म्हणून.
आणि आता त्याचं झाकण दिलं, त्याला वाफेच झालं पाहिजे, त्याला झाकण दिलं. दोन मिनिटात होतील.
बस तुला पाणी बसले.
हम्म, बस. हे बघा मस्त वास तर मस्त येतो. आता चला जेवायला घेऊया.
झालं आता.
झाला ना या?
बाजू.
झाला. विघ्नेशने सुरुवात केली.
उद्या उद्या त्याला काय झालं?
विघ्नेश धीरने थोडा प्रज्वल बसला, प्रज्वल संपवील म्हणून तर आपण सुरुवात केली विघ्नेशने. विघ्नेश मस्त झालाय, एक नंबर
मस्त. एक नंबर.
मस्त झाला, एक नंबर. हे सदाचे फुगं भेटत नाही, पण मित्रांनी दिलं. हे जास्त खूप आता इम्पोर्ट होतात, बाहेर देशात जास्त जातात, म्हणून ते सदाची भेटत नाही खूप. तर मित्र जाते पकडायला म्हणून त्यांनी दिले नाही. मस्त खूप झालं, एक नंबर झालं, खावासं वाटतं. अरे मस्त झालं, चांगलं झालं.
मस्त झालं आता.
हा लय दिवसांची खाल्लं असेल ना.
मस्त झालं. हां,
हे सदाची आपल्याकडे भेटत नाही, इम्पोर्टला जातात जास्त.
नाही भेटत.
पहिले पांजची बिंजाची लोक विकायला यायचे माहिती आहे ना, गोणी घेऊन.
हां, गोणी घेऊन आता नाही.
आता नाही, आता ते डायरेक्ट बाय डायरेक्ट बाहेर देशात पाठवतात. तर मित्रांनो आमचं जेवण वगैरे झाला मस्तपैकी. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी आवडली का नाही आवडली ती लाईक, कमेंट आणि शेअर करा.